तर हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. कशा आहेत मैत्रिणींनो? तर कोणाकोणाची उन्हाळी कामे झाली आणि कोणाकोणाची नाही झाली उन्हाळी वाळवण पदार्थ, कोणी कोणी काय बनवलं हे नक्की कमेंट करून सांगा. आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला उन्हाळी पदार्थाचे कसे वाटतात आणि तुम्ही म्हणसाल सारखे कोरडाईच दाखवतो, तर काय करावं मैत्रिणींनो, ऑर्डरच तेवढ्या येत आहेत कुरवडीच्या, दुसरं काही करायला वेळच नाही आम्हाला. भरपूर अजून साऱ्या बटाटा पापडाच्या ऑर्डर आल्यात, परत सांडग्याच्या ऑर्डर आल्यात, बटाटा चकलीची ऑर्डर आली, बरंच काय आले बरं का अजून. पण हे काय झालं, हे कोरडंही महत्त्वाचे, कारण का कडक कोण जेवढं चांगलं तेवढं कोरडंही खूप छान फुलते. त्याच्यामुळे बाकीचं म्हणलं जरा निवांत देता येईल, पण हे कोरडया महत्त्वाच्या आहेत अगोदर, कारण का ऊन लागतं याला भरपूर आणि छान पण होतात असे उन्हाळ्यात, पटकन वाळून पण निघतात. आणि पुढच्या महिन्यात काय होतं, वारं सुटतं, त्याच्यामुळे आम्ही गडबड आता जास्त कुरडयाकडेच भर देतो. बाकीचं पण करायचं आहे अजून बरंच काही करायचं आहे, पेंडिंगला बऱ्याच ऑर्डरी पडल्यात येऊन, पण म्हणलं जाऊ द्या तुम्हाला नंतर देऊया बाकीचं, आधी कुरडया महत्त्वाच्या आहेत म्हणून आम्ही हे कुरडया करत होतो. आणि आमच्या काकूबाईची नुकतीच आंघोळ होऊन काकूबाईंना म्हणलं चला, कारण का आमच्या एका मैत्रिणीच्या कोरडया त्यांनी मला बोलवलं होतं, म्हणले चिक गरगटून द्यायला ये, मला काय जमत नाही. मग तिकडं जायचं होतं मला, मग आमच्या पटकन आवरून घेतल्या इथल्या घरच्या करायच्या आणि परत मी त्यांच्या तिकडं गेले होते. मग त्यांचं पण चीक गरगटून व्यवस्थित म्हणजे भरून दिलं मी आणि त्यांच्या घरच्या बायकांनी ते घातलं. तर बघा बादलीवर बसले होते, पण ते काय ती ड्रमावर ही बसना ताटली लागली पडायला. मग काकू म्हणल्या असं ठेव ह्याच्यावर ताटली, आणि त्यांनी गरम गरम आहे तोपर्यंत घातल्या पटपट कुरवड्या. ड्रमवर बसली मी, पण आमच्या ह्यांनी ओरडायला लागले की ड्रम आताच नवीन आणलाय, कशाला चुलीपाशी बसती त्याच्यावर म्हणून. आणि सावलीलाच आज खाली घातल्या बरं का, स्लॅबवर एवढं गरम होतंय, भयंकर ऊन लागतंय अक्षरशः, तुम्हाला काय सांगावं आता. म्हणून म्हणलं इथं चुलीपाशीच अशा घालायच्या कॉटवरती आणि नंतर उन्हात ठेवून द्यायचा कॉट वाळवण उन्हाला लावून. तर बघा अशा मस्तपैकी कुरड्या आमच्या चालू होत्या घालायला आणि खूप छान पांढऱ्या शुभ्र अशा झालेल्या होत्या आणि चीक पण खूप छान झाला होता. म्हणलं थोडासा कलर घालावा. आणि ह्या फक्त किती 5 किलोच्या कुरवड्या होत्या ह्या, म्हणजे 2.5 शेराच्या. तर परत मग थोडासा कलर घातला आणि मस्त असं गरगटलं चुलीवर, आणि जेवढी वाफ भरपूर येईल ना त्याला शेवटपर्यंत कुरवडी छान घालता येते, जेवढी चांगलं चुलीवर निखारा असेल म्हणजे विस्तू असेल. कोण निखारा म्हणतं, कोण काय म्हणतं, आम्ही विस्तू म्हणतो. तर बघा असं मस्त गरगटून घेतलं चीक, बघा किती गरम अशा वाफा निघतात त्याच्यामधून सुद्धा. आणि बघा ही कुरवडी इकडं आता घालायची पटपट शेवग्यामध्ये भरून. तर ती शेजारची आलेली होती, तिला म्हणलं ती काय पातेलं धरणा, मग काकूंना म्हणलं धरा तुम्ही, ही एक जीव करू द्या मला सगळं, कारण का त्याच्याशिवाय ते कलर मिक्सिंग होत नाही.
तर बघा असं मस्तपैकी मग काकूंनी म्हणलं थोडंसं तुम्ही द्या भरून, मी हे करते, दाबते. तर बघा इथे सावली, चुलीवर पण इथे सावली मस्तपैकी आणि घालायला पण काय वाटत नाही सावलीत असल्यानंतर. पण वरती गेलं ना काकूच्या टेरेसवरती खूपच ऊन लागतं आणि घरातले कामं आवरल्याशिवाय पण कुरवडी घालायला म्हणजे होत नाही. काय करणार परत पण मग धुणं भांडी स्वयंपाक काय करू वाटत नाही. धुणं भांडी काय नंतर केलं तरी चालतं, पण स्वयंपाक महत्त्वाचा असतो. आणि आमचा विराजने कुरवडी मागत होती म्हणून काकूबाईंनी त्याला कुरवडी उचलून देत होत्या, पण तो दूध पित होता. आणि नंतर मग त्यांनी ह्यावेळेस चिक नको म्हणला खायला, कुरडई खायची मला. तर बघा सांगा कमेंट करून कुरवड्या कशा झाल्यात. आणि आम्ही कुरवडीच म्हणतो बरं का, सॉरी. काही काही जणी ताई मला म्हणले की ताई तुम्ही कुरडई म्हणत जावा, पण माझ्या तोंडात किती जरी कुरडई म्हणायचा प्रयत्न केला तरी कुरवडीच येतं शेवटी, कारण का आमच्या इकडं कुरवडीच म्हणतात, पण कुरडईच असते, पण आमच्या इकडं कुरवडी म्हणतात. तर असू द्या, घ्या समजून. तर बघा इथं शेजारच्या भाभी आमच्या त्या त्यांच्या इथं गेली होती मी. तर बघा मी असं मस्त चिक गरगटून दिला आणि त्यांनी परत त्यांच्या त्यांच्या बायकांनी घरी असं घातल्या कुरवडी. मी फक्त चुलीपाशी बसून चिक भरून देत होते. आणि बघा त्यांनी कशा घातल्यात कुरवड्या. तर घ्या बघून तिथल्या कुरवड्या आणि इथल्या कुरवड्या. हे काय मी केलेले नाहीत बरं का, मी फक्त चिक गरगटून दिला आणि मी भरून दिल्या, त्यांच्या त्यांनी घातल्या त्या. पण थोड्याशा जरा पसरल्यात, पण छान झाल्या त्या. तर चला बाय बाय सर्वांना, घ्या काळजी उन्हाळ्याची सर्वांनी. बघा माझा अवतार कसा झाला आहे कुरडया करून करून. <laughs> Bye bye, tata.